नमस्कार मित्रांनो, सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आपल्या one cup tea with three R प्रोग्राममध्ये. काल आपण एपिसोड क्रमांक सहा मध्ये एक सोपा आणि साधा प्रश्न विचारला होता, सोडवा. तिथे फक्त तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया वापरून काय करायचं होतं ते प्रश्न सोडवायचे होतं. एकदम सोपा प्रश्न होता, परंतु काही विद्यार्थ्यांकडे किंवा काही प्रेक्षकांकडे हा प्रश्न सर्वप्रथम पोहोचला नाही, कारण त्याने आपल्या YouTube channel three R maths अकॅडमीला subscribe केलं नव्हतं, बेल आयकॉनला क्लिक केलं नव्हतं, म्हणून तो प्रश्न तुमच्यापर्यंत लवकर पोहोचत नाही. तर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या YouTube channel three R maths अकॅडमीला subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर क्लिक करा, कारण सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला यायला पाहिजे आणि सर्वात पहिले तुम्ही त्याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला पाहिजे. तर कालच्या प्रश्नाचे उत्तर आणि विजेता कोण आहे ते बघून घेऊ आपण. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहा विचारला होता तुम्हाला सोळा सोळा वजा पंचवीस अधिक चार भागिले दोन गुणिले तीन आणि पर्याय दिलं होतं आपल्याला पंधरा, चौदा, तेरा आणि वजा तीन. या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक डी वजा तीन. इथं काय करायचं होतं तुम्हाला, कंच भागू बेव, कंच भागू बेव म्हणजे बोडमास पद्धत वापरायची होती तुम्हाला. सर्वप्रथम तुम्हाला भागाकार करायचं होतं, इथं तर ब्रॅकेट नव्हतं, कंस नव्हतं. सर्वात पहिले भागाकार करायचं होतं तुम्हाला चार आणि दोनचं, त्यांचं उत्तर आलं असतं दोन. त्याच्यानंतर गुणिले करायचं होतं तुम्हाला तीनने, ते झालं असतं सहा. आता वजा पंचवीस आहे म्हणून त्या पंचवीस आणि सहाची बेरीज करायची नाही, पहिले काय करायचं सोळा आणि सहाची बेरीज करून घ्यायची, ते किती झाले बावीस. बावीस वजा पंचवीस, आता बावीस मधून पंचवीस जात नाही, मग काय करतो आपण पंचवीस मधून बावीस काढतो आणि त्याला वजा चिन्ह देतो, म्हणजे पर्याय तुमचं डी बरोबर होतं. आणि या प्रश्नाचं सर्वात पहिले योग्य स्पष्टीकरणाचं उत्तर कोणी दिले ते बघून घेऊ आता. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहाचे जे उत्तर दिलं होतं आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून स्पष्टीकरणाचं, त्यांचं नाव आहे Vishal Saidas Rathod. म्हणून सर्वप्रथम विजेते आहेत Vishal Saidas Rathod, राहणार गोरखपूर, तालुका चाळीसगाव. एक विद्यार्थी जो सध्या स्पर्धा परीक्षांचे अभ्यास करतोय, त्यांनी या प्रश्नाचे उत्तर योग्य प्रकारे स्पष्टीकरणाचं आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट केलं होतं सर्वप्रथम. तर एपिसोड क्रमांक सहाचे विजेते आहेत Vishal Saidas Rathod. विशालजी मी हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि असंच तुम्ही पण प्रश्नाचे उत्तर देऊन जिंकू शकता दहा रुपये एक कप चहासाठी आपल्या थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून. त्याच्यासाठी तुम्हाला दररोज संध्याकाळी सात वाजता येणाऱ्या प्रश्नाचे उत्तर सर्वप्रथम आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं लागेल आणि आपल्या YouTube channel three R maths अकॅडमीला subscribe करावं लागेल आणि बेल आयकॉनला क्लिक करायचे विसरू नका, कारण सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्याजवळ यायला पाहिजे. धन्यवाद.